तो प्रसन्नतेचा गाभा, तो प्रसन्नतेचा गाभा, ज्याचा प्रत्येक गोष्टीवर ताबा, ज्याच्याजवळ आपल्या कित्येक चुकांना मुभा, ज्याच्याजवळ आपल्या कित्येक चुकांना मुभा, त्याच्याच जवळ घडतो आपल्या स्वप्नांचा अमिबा. तसा त्याचा बाहेरून दबदबा बरं का, तसा त्याचा बाहेरून दबदबा, पण आतून मायेचा धबधबा. वरवर तिखट तर्रीदार जिभा, पण आतून <laughs> गोडाचा डब्बा. तो म्हणजे कडाडणारी वीज नभा, तो म्हणजे शिस्तीत चालणारी सभा. ना कसली आसक्ती ना कसली लुभा, पण तरी तो हिम्मतरूपी विभा. तिमिर मिटता निराशेचे, आनंदाची जेथे होई प्रभा, दिसे सदैव तेथे उभा, एकमेव असा तो बाबा, एकमेव असा तो बाबा.